तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आता आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. आणि तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण पहिला पाहू आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला बकासुर हा 1-2 दिवस आरामावर दिसणार आहे. त्यानंतर येत्या 1 मार्च 2025 रोजी रेठरे धरण येथे भव्य देवेंद्र फडणवीस केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे 3,05,559 रुपये, द्वितीयाला 2,55,559 रुपये, तृतीयाला 2,05,559 रुपये, चतुर्थाला 1,55,559 रुपये, पंचमला 1,05,559 रुपये, सहाव्याला 75,559 रुपये, सातव्याला 55,559 रुपये, आठव्याला 35,559 रुपये, तर नवव्याला 25,559 रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे आपल्याला P3 live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमिंदी केसरी बकासुर हा 100% पळताना दिसणार आहे. तर मग मित्रांनो, आता पंचमिंदी केसरी वेगाचा शेवट सर्जा आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? तर येत्या 28 फेब्रुवारी 2025 रोजी फलटण येथे भव्यदेव वाघेश्वर केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर हे मैदान फलटणमध्ये असल्यामुळे हे सर्जाचं होम ग्राउंड देखील असणार आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीयाला 71,000 रुपये, तृतीयाला 51,000 रुपये, चतुर्थाला 31,000 रुपये, पंचमला 25,000 रुपये, सहाव्याला 15,000 रुपये आणि सातव्याला 11,000 रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे STC live या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्जा हा शक्यतो दिसू शकतो. जर ह्या मैदानामध्ये पळताना दिसला नाही तर 100% सर्जा आपल्याला तर 1 तारखेच्या देवेंद्र फडणवीस केसरी ह्या मैदानामध्ये 100% दिसू शकतो. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सर्जा कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.